कोंडाईबारी घाटात महामार्गावर ऑइल पडल्यामुळेच अपघात. 24 तासात एकच ठिकाणी 7 ट्रक व बसचा भीषण अपघात. काल पडलेल्या ऑइलवर माती टाकून महामार्ग सुरळीत करायला हवा होता, तर आज एवढा भीषण अपघात झाला नसता. कोंडाईबारी घाटात 2 तेलचे टँकर आणि ट्रकचा अपघात झाल्याने एक टँकर 200 फूट दरीत कोसळला होता, तर दुसऱ्या टँकरचे तेल महामार्गावर साधारण 1 किलोमीटर अंतरापर्यंत पडले होते. ते तेल महामार्गावर पडल्याने वाहन घसरत होती. ही परिस्थिती पोलीस मदत केंद्रातील कर्मचाऱ्यांना माहीत असून या ठिकाणी कुठलेही बॅरिकेड्स लावलेले दिसून आले नाही. अन्य ठोस उपाययोजना दिसून आल्या नाहीत. उपाययोजना केली असती तर आज एवढा भीषण अपघात झाला नसता. महामार्ग मदत केंद्रावर वरिष्ठ अधिकारी राहत नसल्याची देखील तक्रार समोर आली आहे. याबाबत विचारणा केली असता कोणीही बोलायला तयार नाही. कोंडाईबारी घाटात 24 तासांमध्ये एकाच ठिकाणी 7 ट्रक आणि एक बसचा भीषण अपघात झाल्याचे नंदुरबार जिल्ह्यातील कदाचित ही पहिलीच घटना असावी. मंगळवारी सकाळी झालेल्या अपघातात 4 ट्रक चालक अडकले होते, त्यातून एकाचा मृत्यू झाला आहे तर 2 जण गंभीर जखमी झाले आहे. एका चालकाला रेस्क्यू ऑपरेशन करून तब्बल 3 ते 4 तासानंतर जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालय दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली आहे. महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाले. घटनास्थळी पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी दाखल झाले असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत आहे. घाटात वारंवार होणाऱ्या अपघातांकडे वरिष्ठ पोलीस अधिकारी व जिल्हा प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे. प्रशासन मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अपघात झाल्याने बसमधील सर्व प्रवासी भयभीत झाले. जखमींना रुग्णालयात दाखल केले, तर उर्वरित प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करून रवाना करण्यात आले. कोंडाईबारी घाटात अनेक दिवसांपासून अपघाताची मालिका सुरूच आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना घाटातील अपघाताकडे लक्ष देण्यास वेळ दिसून येत नाही असे बोलले जात आहे. किमान जिल्हा प्रशासनाने तरी लक्ष देणे गरजेचे आहे. भविष्यात मोठा अपघात होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.